अ, शेतकरी बंधू नमस्कार. आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण जी मिरची पाहत आहात, अ, ही जी फोर टाईपमध्ये मिरची आहे, जी आपल्याला हिरवी आणि लाल या दोन्ही प्रकारमध्ये अ, वापरता येते. तर प्रामुख्याने याचं जर मार्केट आपण बघितलं तर नागपूर पण मार्केट आहे, बुलढाण्यामध्ये दहाडचं पण चांगलं मार्केट आहे आणि जळगावमध्ये नंदुरबार, अ, जळगावचा काही पार्ट पण आहे. तर हे प्रामुख्याने याचे मार्केट आहेत. या मार्केटमध्ये ही मिरची मागच्या वर्षी काही प्रमाणामध्ये अ, शहादा जिल्हा नंदुरबार इथं या मिरचीवरती कार्यक्रम झाला होता. या कार्यक्रमानंतर शेतकरी बंधूंची मागणीसुद्धा त्या पो- त्या पर्टिक्युलर एरियामध्ये चांगल्या प्रकारे वाढली, परंतु मागच्या वेळेस आपल्याकडे माल नसल्यामुळे आपण तो देऊ शकलो नाही. परंतु यावर्षी ही जी मीरा वाण आहे Ardour Seedsचं, आपण बघू शकता घेर ज्याला आपण विगर म्हणतो, ती विगर अतिशय जबरदस्त आहे आणि सेटिंग पण या मिरचीची एकदम चांगली आहे. तर आपण बघितलं रोग आणि कीड मुक्त असं असणारं या वर्षी जर आपण मिरचीचा बघितला अं, तर ब्लॅक थ्रिप्सने शेतकरी हैराण आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा ही मिरची आज इथं तग धरून आहे. तर रोग प्रतिकारक क्षमता या मिरचीमध्ये अतिशय चांगली आहे. जर आपण बघितलं तर आपल्याला संपूर्ण या पट्ट्याचा जर विचार केला, मल्चिंगवरती लागवड झालेली आहे आणि हे मीरावान हे व्हायरस रोगाला सहनशील असं हे वाण आहे आणि क्वालिटीमध्ये तोडायला सोपी आहे आणि त्याच्यामुळे माणूस सहज याला तोडू शकतो. आणि जर आपण याचा कलर बघितला तर ग्लॉसी हिरवा कलर आपल्याला दिसेल. त्यामुळे मार्केटला व्यापारी वर्ग याला प्रामुख्याने अ, पटकन उठाव करतील. अ, असं हे मिरचीचं मीरा Ardour Seedsचं हे मिरचीचं वाण यावर्षी शेतकरी बंधूंनी खरीपमध्ये लागवड करायला काही हरकत नाही. इतकं जबरदस्त असं वाण यावर्षी Ardour Seedsनं आपल्याला दिलेलं आहे.